आजच्या युगामध्ये स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना सगळीकडे पाहता येतं. इतकेच नव्हे तर काही क्षेत्रामध्ये ती त्याच्या पुढे सुद्धा आहे. आपल्याला चांगल्या उदाहरणाने सिद्ध करून सुद्धा महिलांनी दाखवलेलं आहे. मात्र परंपरांचा टेंबा मिरवणाऱ्या लोकांपुढे अपर्णाचं हे चित्र बोलकं आणि पुरेसं आहे की समाजामध्ये स्त्रिया या आपल्या घरचा चांगला आधार ठरू शकतात, हे तिने सिद्ध करून दाखवलेलं आहे. पाहूया तिचीच ही कथा.
मी हे काम 2 वर्षापासून करत आहे. तर माझा वेळच असा आहे की मी सकाळी 7 ते 9 हे काम करते आणि 9 नंतर 9 ते 10 ते 5:30पर्यंत कॉलेजला असते. 6:30पर्यंत मी घरी येते. त्याच्यानंतर 6:30 ते 9पर्यंत मी हे परत माझे काम करते आणि त्याच्यानंतर मग माझं अभ्यास वगैरे सगळं मॅनेज करते आणि मला कुठल्याच प्रकारचा थकवा जाणवत नाही हे करताना. नवीन नवीन त्रास व्हायचा पण आता काहीच वाटत नाही. आणि ह्या कामाला ॲप्रिशिएट म्हणून माझ्या कॉलेजनी ह्या सेमिस्टरच्या बुक्स दिल्या आणि मला माझे फ्रेंड्स पण सगळे मदत वगैरे करतात आणि मला आता काहीच वाटत नाही.
इच्छा होती की तिने काहीतरी नवीन करावं आणि काहीतरी शिकावं, म्हणून आम्ही बिसलेरीचा व्यवसाय सुरू केला आणि आम्हाला चांगलं हे म्हणजे त्याचं फळ मिळालं.
माझा बिझनेस आहे अम्मा भगवान प्रोव्हिजन आणि मला वॉटर सप्लाय करते ही अपर्णा शर्मा. आणि तिचं एक धाडस म्हणजे असं आहे की जे मनुष्यसुद्धा काम करू शकत नाही ती सुद्धा ती मुलगी असून करता येते.
माझ्या आईवडिलांनी पण मला सांगितलं नाही की तू मुलगी आहेस तर तू मुलीसारखंच वाग, की हे करू नकोस ते करू नकोस. हा व्यवसाय माझ्या आईवडिलांनी मला ह्याच्यासाठी पूर्ण हे दिलं, Support केला.
Aparna आणि मी डिप्लोमापासून दोघंजण सोबत होतो. आता पण डिग्रीमध्ये आम्ही दोघं सोबतच आहोत. ती ज्या प्रकारे हे सगळं काम करते आहे ते तर कौतुकास्पद आहेच. ती छोटा हत्ती ही गाडी चालवते, ती की मी आत्तापर्यंत पण कधी चालवली नाही आहे. म्हणजे ॲज अ Girl ती हे कामं करते तर खूप चांगलं वाटते.
माझी फ्रेंड अपर्णा ही आता कॉलेजमध्ये माझी फ्रेंड झाली. मला पहिले माहीत नव्हतं ती एवढे असे कामं करते. मला खूप आनंद होतो ती असे कामं करते ते ऐकून. ती सकाळी हे काम करून कॉलेजला येते, तर ती एवढी फ्रेश असते आणि लेक्चरसुद्धा एवढ्या चांगल्या ह्याच्याने अटेम्प्ट करते की वाटतच नाही ती एवढं काम करून येते म्हणून. क्लास टेस्टमध्ये तिने इतके चांगले मार्क घेतले. आमच्यासोबत राहूनसुद्धा ती इतकं चांगलं करू शकते, त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
इतर आईवडिलांना पण हेच सांगायचं आहे की त्यांनी त्यांच्या मुलींवर विश्वास ठेवायला पाहिजे आणि असा कधीच विचार करायला नाही पाहिजे की ही मुलगी आहे तर हिला मुलगीसारखीच वागणूक द्यायला पाहिजे.
समाजामध्ये आपल्या कुटुंबाला, वंशाला दिवा हवा म्हणून मुलगाच हवा असे अनेक जणांची धारणा असते. वृद्धापकाळामध्ये हा मुलगा आपल्याला आधार देईल असा गोड गैरसमज अनेकांना असतो. मात्र आज आपल्याला पाहता येतं अनेक वृद्धाश्रम आहेत, अनेक मुलं ही आपल्याच आईवडिलांना ठोकरताना, लाथाडताना पाहता येतं. मात्र आजही समाजामध्ये अशा मुली आहेत जे आपल्या कुटुंबाला आधार देतात आणि मुलाचं कर्तव्य पूर्ण करतात. त्यामुळे मुलगा की मुलगी हा भेदभाव समाजातील लोकांनी थांबवायला हवा. कॅमेरा पर्सन महेश वाघसह विवेक राजूरकर, Aurangabad, bharat4india.